बातमी आता जरांगे पाटलांची आहे. मनोज जरांगे पाटलांवर आता उपचार सुरू झालेत. जरांगे गेल्या पाच दिवसांपासून उपोषण करतायत. आज सकाळी त्यांची तब्येत खालावल्यानं त्यांच्यावर उपचार सुरू झालेत. तर सुरुवातीला जरांगेंनी उपचाराला नकार दिला होता, मात्र आता त्यांना सलाईन लावण्यात आली. गेल्या पाच दिवसांपासून जरांगे पाटील उपोषण करतायत. त्यांची प्रकृती खालावली आहे. आज त्यांच्या नाकातून रक्तस्राव देखील होत होता, मात्र त्यांनी उपचाराला नकार दिला होता. मात्र सध्या त्यांच्यावर उपचार सुरू झालेत. जरांगे पाटलांना सलाईन लावण्यात आली आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून. माधव, खरं तर जरांगे पाटील यांनी उपचाराला नकार दिला होता, सध्या उपचार सुरू आहेत, त्यांची प्रकृती नेमकी कशी आहे?
आज पाचव्या दिवशीही ते उठायला तयार नव्हते, त्यामुळं त्यांचे सहकारी आणि खाजगी उपचार डॉक्टर आणि सोबतच नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज या तिघांनी आग्रह केला होता. आग्रह करूनही आणि मराठा समाजातले मोठ्या संख्येने लोक आले, त्यांचाही आग्रह स्वीकारत नसल्यामुळं अखेर बळजबरीनं त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. कारण सकाळी नऊ वाजता त्यांच्या नाकातून रक्त आलं, त्यानंतर दुपारी साडेबारा ते एकच्या सुमारास ते पोटात असह्य वेदना आणि डोक्यात असह्य वेदना होत असल्यामुळं अक्षरशः कोलमडून पडले होते आणि त्यामुळे सगळ्या भेदरलेल्या आणि घाबरलेल्या अवस्थेत सहकाऱ्यांनी तातडीनं पुढचा उपचार करण्यासाठीच्या हालचाली सुरू केल्या होत्या आणि नाही म्हटल्यानंतर सुद्धा त्यांना बळजबरीनं पकडून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. आता या क्षणाला त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, अजून डॉक्टर बाजूला बसलेले आहेत, पूर्ण उपचारांची काय स्थिती आहे हे सांगतील. पण पाचव्या दिवशी त्यांच्या मध्ये होणाऱ्या शारीरिक बदल आणि असह्य वेदना हे त्यांना अधिक जाणवत होत्या आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये उपोषण करणं कठीण होत होतं ही त्यांच्याही लक्षात म्हणून आता त्यांनी
माधव, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर मनोज जरांगे पाटलांवर आता पाचव्या दिवशी उपचार सुरू आहेत, त्यांना सलाईन लावण्यात आली आहे. खरं तर आज सकाळपासून त्यांची प्रकृती अतिशय खालावली होती आणि आता बळजबरीनं त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले.